माझा प्रभाग म्हणजे माझे घर म्हणून सेवा देणारे उच्च शिक्षित इंजिनियर कुणाल गायकवाड हे प्रभाग बावीस मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीचे वारे शहर परिसरात जोरात वाहत आहेत. शहराच्या हद्दवाढ भागातील अनेक प्रभागात आजी माजी नगरसेवक आणि इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. मात्र आपला प्रभाग म्हणजे आपले घर समजून कार्य करणारे जनसेवक मोजकेच आहेत. शहराच्या विजापूर रोड परिसरातील प्रभाग क्रमांक बावीस मध्ये जनसेवक उच्च शिक्षित कुणाल देवीदास गायकवाड यांनी आपली एक वेगळी छाप जनतेच्या मनात निर्माण केली आहे. प्रभागातील जनतेच्या हाकेला धावून येणारा युवा कार्यकर्ता अशी वेगळी ओळख कुणाल देवीदास गायकवाड यांची होत आहे. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी वाहून घेत नगरसेवक पद नसताना अनेक विकास कामे पार पाडली आहेत. त्यामुळे जनतेचे पाठबळ कुणाल यांना मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रभागातील पिण्याचे पाणी गळती दुरुस्ती करून नूतन जलवाहिनीद्वारे पाण्याची सोय करण्यात आली. हातपंप दुरुस्त करून पाण्याची सोय केली. सेटलँड कबड्डी ग्राउंड समोरील सार्वजनिक शौचालय लगत हँडपंप दुरुस्ती करण्यात आले. यासह बंद पडलेले पथदिवे तात्काळ दुरुस्त करून दिव्यांची सोय केली आहे. जनतेच्या मागणीनुसार बंद पडलेली स्ट्रीट लाईट चालू करण्यात आली. जनसेवेचा वारसा घेऊन निघालेले कुणाल गायकवाड यांना प्रभागातील जनतेची साथ आवश्यक असून कार्यशील तसेच तत्पर जनसेवकाला महापालिकेत पाठवण्याचे आवाहन या निमित्ताने केले जात आहे. उच्च शिक्षित जनसेवक कुणाल देवीदास गायकवाड यांनी कोणतेही पद नसताना प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे प्राधान्यक्रम लक्षात घेऊन सामान्य नागरिकांचा प्रश्न सोडविण्याचा सतत प्रयत्न केला. तसेच खासदार प्रणिती शिंदे यांच्या निधीतून देखील विविध विकास कामे साध्य केली. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये युवा तसेच विद्याविभूषित तरुणांना संधी दिली पाहिजे, तरच प्रभागाचा पर्यायाने नागरिकांचा चौफेर विकास होईल, असे प्रांजळ मत स्थानिकांकडून व्यक्त केले जात आहे.